इथं अ, गुन्हा दाखल होतो.
बसा की आतमध्ये बसा ना, खुर्चीवर बसा.
नाही नाही, एवढी जर आमची लायकी असती तर रस्त्यावर रस्ते शेतकऱ्यानं मार खाल्ला नसता ना.
तुम्हाला असं असं कसं असं काय
बिचारा कशाला मार खायत बसला असता? त्याला खुर्चीत बसायचं नाही, त्यानं मार खायचा आणि रस्त्यावर बसायचं.
आमच्याकडनं आता तुम्हाला काय अपेक्षित आहे त्याप्रमाणे
काय काय
म्हशी आमच्या द्या,
सांगा, आम्ही करतो.
नाही, तुम्ही आम्हाला फार संकट
म्हशी म्हशी
आमच्या म्हशी द्या, आम्ही
नाही नाही साहेबांच्या त्याच्याकडे म्हशी द्यायचं नाही. म्हशी नाही आहे, म्हशी नाही.
आम्ही
म्हशी साहेब, म्हशीच नाही त्या तिथं.
याचा एकदा पंचनामा करून तो पुढे येऊन दे.
आमच्याकडे आहेत का? आम्ही दिले असते.
त्या गोशाळेवर कारवाई झाली पाहिजे.
कोर्टाने जसा आदेश दिला तसं आपण कारवाई करणार ना.
काय गोशाळेवर झाली आणि मी इथं बसलो की राज्यातल्या गोशाळेमध्ये किती जनावरं दाखल झाली, त्या गोशाळेमध्ये काय परिस्थिती आहे, ती जनावरं आहेत का का गेली, हा एक आता गेलेला आरसा आहे.
पंचनामा करायचा राहील ते सगळं. भांडणं का एकामेकाला खुणवा खुणवी.
आम्ही गेलेलो आहे, पर्दाफाश झालाय. त्या व्यापक शेतकऱ्यांची बैठक सर्वांना लावली पाहिजे. काय शेतकरी नेत्यांचं मत आहे, काय शेतकऱ्यांचं मत आहे हे समज. मी सर गेल्यानंतर तुमचं संरक्षण पोलिसांचं असताना सुद्धा जे गोशाळेचे मालक नाहीत ते जर अंगावर येत असतील तर परस्पर ज्यावेळी वाहनातनं जनावरं जातात त्यावेळी काय हालत असेल?
भाऊ, आपण आहे ना इथून तुम्हाला अधिकारी आणि हे तिथे पाठवले होते आणि तिथल्या अधिकाऱ्यांशी पण बोलणं झालं होतं. आता जे काही झालं असेल ना तर तिथे आपण तशी कायदेशीर कारवाई करूया ना.
हे मला मी मी तर असं म्हणाल त्यांच्यावर काही करू नका.
तिथल्या पी हे करून घेऊ. नाही नाही का जे काय असेल आपली जशी आपली जशी मागणी असेल ना आणि तक्रारी असतील
नाही, माझ्या मला त्यांच्यावर कारवाई करावी ह्यासाठी बसलेलो नाही मी. मी बसलोय आता योगायोगाने या पोलीस स्टेशनला गुन्हा असल्यामुळं मी इथं बसलो.
आणि हा मुद्दा तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही आमच्या वरिष्ठांना कळवलेला आहेच.
मला पुन्हा कारवाई करायसाठी मी बसलो नाही. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला या संकटातनं मुक्त करा यासाठी बसलो.
What do you mean by B B C?
काय ते मन मनकीन ते फोटो काढून टाकलं पाहिजे.
आता कसं आहे सर की हा प्रश्न फार गंभीर झालेला आहे.
What do you mean by B B C?
काय ते कुठला चॅनल आलाय बीबीसी का कुठला आहे?
अहो, हे माझ्यासारखा समोर मी गेल्यानंतर हल्ला करत असतील, येत असतील, तर सामान्य शेतकऱ्याला काय
Do you have any idea?
काय झालं काँग्रेसचे बसले, मी दुसऱ्या शूटमध्ये होतो.
करत असतील?
Yeah.
फार वाईट आहे.
तुझ्या हातात बूम होता तो बीबीसीचा होता कुठला तरी होता काय आज तकचा होता.
तुला सांग रे बूम कुठला होता माझ्या.
आज तकचाच
इंडिया टुडे असतं.
तर गाई पाळणार शेतकरी, धारा
नाही, जॉईन जॉईन झाला तो.
जॉईन झाला आता चिंदी बनणार का आधी?
काढणार शेतकरी, चारा पाणी घालणार शेतकरी, ज्या दिवशी माझ्या गाव माझ्या गावातल्या गायी पकडल्या आणि पोलीस स्टेशनला आम्ही गेलो त्या दिवसापासून मला धमक्या
आपण त्यांना कारवाई पण करण्यासाठी पण सांगितलेलं आहे.
पोलीस विनंती करते घेतलं ते भीड चालली होती.
येतात. त्या दिवसापासून सर हे छोटा प्रश्न राहिलेला नाही आहे.
तेच चालायचं मग जोडलं ना तुम्ही, झालं जोडलं होतं, अर्ध होतं, आता पूर्ण टाकतो.
आज व्यापारी सर माल नेत नाही, शेतकरी हतबल आहे गावातला जाम हतबल आहे.